पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी केलेल्या उपोषणाला मोठं यश आलं. सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि हैदराबाद गॅझेटचा जी आर काढण्यात आला. त्या त्यानंतर जरांगेंनी उपोषण मागं घेतलं. सरकारने सातारा गॅझेटसाठी वेळ मागितला आहे. आता मराठा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी हैदराबाद गॅझेटनुसार काही प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावर बोलताना मनोज जरांगे यांनी राज्यातील अनेक मुद्द्यांवर प्रतिक्रिया दिल्या. आमच्या विरोधात खूप मोठा राजकीय डाव शिजतोय असा संशय जरांगे यांनी व्यक्त केला. हैदराबाद गॅझेट निर्णयाविरोधात रिट याचिका दाखल करा असं आवाहन छगन भुजबळ यांनी केलं आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे यांनी सांगितलं की त्यांचं जाऊ द्या तिकडं, न्यायदेवता गोरगरिबांचा आधार असते. तो जी आर हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे काढला आहे, त्यामुळे त्याला काहीच होऊ शकत नाही. त्याला जर होतंय तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर राहूच शकत नाही. जे जे बोगस योजना खाते तेही राहू शकत नाही. पन्नास टक्क्याच्या वर गेलेली दोन टक्के आरक्षण देखील राहू शकत नाही. मनोज जरांगे यांनी भुजबळांवर सडकून टीका केली. येवलावाल्यांकडे ध्यान द्यायचं काहीच गरज नाही, कारण तो प्युअर नासका माणूस आहे. त्याला कोणाचं कल्याण व्हावं असं कधीच वाटत नाही. सध्या विचित्र काम सुरू आहे. आमच्या काही लोकांच्या माध्यमातून खूप मोठा डाव रचण्याचं काम सुरू आहे. आम्हाला एकटं पाडायचं, उघडं पाडायचं, विनाकारण गैरसमज पसरवायचे खा हे काम त्यांच्याकडून चालू आहे. आमच्या विरोधात राजकीय खूप मोठा डाव शिजला जातोय, त्याचा शोध आम्ही सुरू केला आहे. तुम्हाला जे लोकप्रतिनिधी पाठिंबा देत आहेत त्यांना बघून घेऊ असं भुजबळ म्हणाले होते. त्यावर प्रतिक्रिया देताना जरांगे म्हणाले की त्यांच्या मागे आम्ही आहोत ना, मराठे त्यांच्या मागे आहेत, त्याची काळजी करू नको तू. तुला समर्थन करणाऱ्यांकडे आम्ही बघणार, तुला कळन आमचा झटका कसा असतो तो. चांगल्या चांगल्या राजकीय राजकीयांचं करिअर बर्बाद करण्याची ताकद आमच्यात आहे. जरांगेंनी आमच्याबाबत काहीतरी डाव शिजत असल्याचा संशय व्यक्त केला. ते म्हणाले की भुजबळ इतका मूर्ख माणूस आहे, हा ओबीसी आणि मराठ्यांच्या दंगली लावून मोकळा होईल. गरीब मराठ्यांनी संयम धरावा, गरीब ओबीसीनी देखील संयम धरावा. शंभर टक्के काहीतरी मोठा डाव शिजत आहे. जी आर फक्त निमित्त आहे, काहीतरी मोठा डाव शिजतो आहे. यांना राज्यात काहीतरी घडवून आणायचं आहे, राजकीय अजेंडा यांना राबवायचा आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.